सो हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे NR gaming. तर चला मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी आपली खास आपली पेशरी महाराष्ट्राची लाडकी लालपरी. तर बघू शकता भावांनो, तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे आपली सगळ्यात भारी महाराष्ट्राची आन बान शान, लाखो दिलाची जान, ती म्हणजे आपली लालपरी भावांनो. तर होय, तर चला आपल्याला उशीर झाला आहे भावांनो. तर बसस्टँडमध्ये आपली फक्त एकच बस आहे, ती म्हणजे आपली लालपरी. तर सर्व बसेस गेलेले आहेत. तर आपल्याला आता थोडं ट्रिप घेऊन जायचं आहे भावांनो. तर चला मग निघूया, खूप उशीर झालेला आहे आणि लाँग ड्रायव्हिंग आहे ही. तर कशी वाटते भावांनो तुम्हाला आपली इंडियन लालपरी? दिसायला पण एक जबरदस्त, एकच नंबर आणि एकदम कडक आवाज मारणारी ही अशी आपली दमदार बस, ती म्हणजे आपली लालपरी. तर स्लो मोशनमधनं बघा भावांनो, तुम्हाला जवळून दाखवतोय कसं काय वाटते बघा भावांनो, एकदम खतरनाक. पैसेच फिटलं, नाद केला पण वाया नाही गेला. आतमधला बॅकग्राऊंड दाखवतो भावांनो तुम्हाला. हा बघा आतमधला बॅकग्राऊंड. इथं काकू बसलेले आहेत आणि इकडं मामा बसलेले आहेत धरून, कारण की त्यांना पुढं बसायची म्हणले की लय बेव वाटते, त्याच्यामुळे इकडं धरून बसलेले आहेत. ए बाबा, तर थोडीशी मागं घेऊया आपण. इकडं बघण्याच्या नादात त्या ट्रॅव्हल्सला ठोकला होता. थोडं पलीकडे जाऊ, चला विषय नाही. आता स्पीड थोडा पकडलेला आहे आपल्या लालपरी बसने, स्पीड वाढवलेला आहे आपण. चला इकडे जाऊया जरा, मस्त एन्जॉय करून येऊ. आपल्या पॅसेंजरांना पण खूपच एकदम खुश करून येऊ. एकदम स्टंट मारून दाखव जरा, म्हणजे जरा भीती जाईल त्यांच्या मनातली. तर कसा वाटतोय भावांनो आपल्या ह्या लालपरीचा एकदम लुक असा, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा वाटतोय कसा नाही. आणि आपला व्हिडिओ पूर्णपणे स्किप न करता पूर्ण बघा मित्रांनो. ओ हो ओ, तर भावांनो एकदम भारी मज्जा येते, तुम्हाला पण खूपच मज्जा येईल.
विषय खोल, नाद केला पण वाया नाही गेला. हॅशटॅग ओनली ओनली लालपरी. तर बघा भावानो, कशी तुमच्या पुढं एकदम सनाटमध्ये जात आहे आपली लालपरी बस. तर भावानो, एखाद्याला धडक जर दिली तर डायरेक्ट ठोका आहे, विषय नाही, विषय खोल. बघा भावानो, कसला स्पीड पकडलेला आहे, डायरेक्ट झिरो टू मारते बघा. ओ हो, विषय नाद नाही. तर भावानो, आपली लालपरी बस स्टंटसुद्धा करू शकते. तुम्हाला स्टंट बघण्यासाठी थांबा जरा 2 मिनटे, एखादा स्पेस शिल्लक हुडकावं लागेल मला, कारण की स्टंट करायला जागा लागते. अरे बापरे, टँकरला धडक दिलेले आहे भावांनो आपल्या लालपरीनं. तर चला, थोडासा जबरदस्त असा हवेतला स्टंट करूया. तर भावांनो, मी जागा शोधत आहे तुमच्यासाठी स्टंट करून दाखवण्यासाठी. तर बघूया कुठं सापडते का. तर चला तुझ्या. तर भावांनो, 2-3 गाड्याला आपल्या लालपरीनं टक्कर दिलेली आहे, एकदम खतरनाक. विषय खोल. कसा आहे भावांनो आपल्या लालपरीचा स्पीड, एका टायरावर नादच करायचं नाही बघा, डायरेक्ट विषय, डायरेक्ट ठोकून पलीकड आरपार. नादच करायचा ना हो आपल्या लालपरीचा. मग कुणी किती बी येऊ द्या, मग त्यांना एकटी वास. विषय गंभीर, तिथं लालपरी खंबीर. तर भावांनो, आता घाट आलेले आहेत सर्वात मोठे, तर तुम्हाला दाखवतो. तर ते घाटसुद्धा आपली लालपरी बस 2 मिनटं ब्रेक घेतोय.